जिल्हा परिषद ऍलोपॅथी दवाखाना nandgaonpeth येथे लसीकरण मोहीम मोठ्या उत्साहात संपन्न होत असते. दर आठवड्याला लसीकरण मोहिमेचा हा कार्यक्रम नित्यनियमित सुरू असतो. तर योगासनाच्या माध्यमातून अनेकांचं आरोग्य सुदृढ करण्यासाठी आरोग्य कर्मचारी सतत कार्यरत असतात. शासनाच्या विविध योजना आणि या योजनांची माहिती ही रुग्णांना सातत्याने दिली जात असते. यावेळी लसीकरण मोहीम तसेच गरोदर मातांचे लसीकरण या संदर्भात सुद्धा आरोग्य कर्मचारी नित्यनियमित सहकार्य करतात. यामुळे या दवाखान्याचे नाव मोठ्या प्रमाणात लौकिक होत आहे. News twenty four Maharashtra bureau, nandgaonpeth.
अ, मी डॉक्टर जुबेर अली, वैद्यकीय अधिकारी, ॲलोपॅथिक दवाखाना nandgaonpeth आणि ही माझी सहकारी टीम आहे, आरोग्यसेवक, ए एन एम आणि माझे अ, प्रशिक्षणार्थी अ, सुद्धा या लसीकरण सत्रामध्ये हजर आहे. आपल्या नांदगावमध्ये अ, दर बुधवार आणि गुरुवार असे दोन दिवस लहान मुलांचे लसीकरण सत्र वेगवेगळ्या ठिकाणी घेतल्या जाते. जसे ॲलोपॅथिक दवाखान्याची बिल्डिंगमध्ये अ, महिन्यातून दोन सत्र घेतल्या जाते. तसेच आठवडी बाजारमध्ये लहान मुलांचे अ, लसीकरणाचे सत्र घेतल्या जाते. तसेच जे गरोदर अ, माताची तपासणी अ, दुसरा आणि चौथा बुधवार महिन्याच्या असं फिक्स आहे. अ, गरोदर माताची तपासणी पण ॲलोपॅथिक दवाखाना nandgaonpethच्या वतीने पर आरोग्य केंद्र माऊली जागीर अंतर्गत अ, घेतल्या जाते. तर मा माझी सर्वांना विनंती आहे की अ, लहान मुलांचे लसीकरण तसेच अ, गरोदर मातांचे लसीकरण, त्यांची आरोग्याची तपासणी, गरोदर मातांची तपासणी याचा सर्व गावकऱ्यांनी लाभ घ्यावा. तसंच आपण गरोदर मातांची सोनोग्राफीसुद्धा शासनामार्फत एकदम फ्रीमध्ये अ, करून देतो. त्यांना इथून फॉर्म दिला जाते आणि प्रायव्हेट दवाखान्यात त्यांची सोनोग्राफीसुद्धा शासनामार्फत केली जाते. त्याच्याही सर्वांनी अ, लाभ घ्यावा अशी माझी माझी सर्व गावकऱ्यांना विनंती आहे. तसेच अ, आपल्या या नांदगाव ॲलोपॅथिक दवाखान्याच्या अंतर्गत अ, योग अ, शिबिरसुद्धा अ, घेतल्या जाते. अ, गावात शाळेमध्ये अ, सकाळी सात वाजता आपल्या नांदगावच्या दवाखान्यामध्ये अ, योगा शिकवल्या जाते, त्याचे प्रशिक्षण दिले जाते आणि गावातही सुद्धा याचे सत्र घेतल्या जाते. तर आता अ, योगाच्याही सर्व गावकऱ्यांनी लाभ घ्यावा अशी माझी सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.